shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात holi आणि धुलवड इतकंच रंगपंचमी सणालाही महत्त्व आहे. होळीनंतर हा सण मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की स्वर्गलोकातील सर्व देवी देवता पृथ्वीवर रंग उधळण्यासाठी येतात. या सणाला देवपंचमी किंवा श्रीपंचमी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. रंगपंचमीला विविध रंग गुलालाची उधळण केली जाते. यामुळे देवी देवता प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात असं म्हटलं जातं. यंदा rangpanchami 30 march रोजी आहे. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील panchami तिथी 29 मार्च रोजी रात्री 8:20 सुरू होईल, तर 30 मार्च रोजी रात्री 9:13 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार जे आहे 30 मार्चला रंगपंचमी साजरी केली जाईल. या दिवशी देवांसोबत holi खेळण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 7:46 पासून 9:19 आहे. रंगपंचमीच्या दिवशी सुद्धा काही आपल्या शास्त्रामध्ये उपाय सांगितलेले आहेत आणि ह्या दिवशी जर आपण हे उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व दोष, सर्व संकट ही दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पौराणिक कथेनुसार रंगपंचमीच्या दिवशी श्रीकृष्ण आणि राधाने वृंदावनमध्ये holi खेळली होती. या दिवशी पृथ्वीवर देव येऊन रंग आणि गुलाल उधळून रंगोत्सव साजरा करतात. या दिवशी गुलाल उधळल्यानंतर ज्याच्या अंगावर गुलाल पडतो त्याला देवी देवतांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात असं म्हटलं जातं. या दिवशी देवांना गुलाल अर्पण केल्याने आपल्या कुंडलीतील दोष दूर होतात. श्री गणेश आणि माता लक्ष्मी यांची पूजा संपत्ती आणि समृद्धीसाठी केली जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे panchami हा दिवस लक्ष्मीच्या पूजेला विशेष मानला जातो. कारण आजच्या दिवशी जर आपण हा उपाय संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होणार आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर अगदी तुमच्यापासून माझ्या पण प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता घरामध्ये दोष म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल, कटकटी होत असेल, आजार पण येत असेल, मुलांनी केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नसेल किंवा त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा लग्न जुळण्यामध्ये काही समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये काही समस्या येत असतील किंवा नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत नसेल, तर जर अशा प्रकारच्या समस्या तुमच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर अशा विशेष स्थितीला आवर्जून हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर या उपायाकरता आपल्याला एखादी मातीची पंती असेल तर ती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल तर ती घ्यायची आहे. त्या कापूरदानीमध्ये आपल्याला 3 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या टाकायच्या आहेत. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूरच आपल्याला वापरला पाहिजे, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे करत असतो. त्याचबरोबर आपल्याला 5 अखंड लवंगा घ्यायच्यात. लवंगा व्यवस्थित पाहून घ्या, तर अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. त्याचबरोबर आपल्याला 3 हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या. त्या वेलचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजे, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या, कारण लवंग आणि वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आता ह्या सर्व वस्तू जी आहेत म्हणजे कापूर आहे, त्याचबरोबर लवंग आणि ह्या हिरव्या वेलची आपल्याला त्या कापूरदानीमध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्या देवघरामध्ये जाऊन आपल्याला बसायचं आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातले सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्या आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय सुरू करायचा आहे. कारण आपण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे, नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहेत, इडापिडा ही आपल्या घरातनं बाहेर काढण्याकरता हा उपाय करत आहेत आणि म्हणूनच आपल्याला सर्व दरवाजे खिडक्या खोलायचे आहेत आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा, माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस. आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित केलेला आहे त्याच्या मदतीने आपल्याला ह्या कापूरदानीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर तयार होईल तो आपल्याला धूर जो आहे आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आता हा जो कापूरचा धूर आपण आपल्या घरामध्ये फिरवणार आहे त्या फिरवताना जे आहे आपल्याला निरंतर shreeswamisamarth, shreeswamisamarth किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा जो धूर आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ही कापूरदानी फिरवायची. ज्या रीते घड्याळाचा काटा फिरतो तशाच प्रमाणे आपल्याला ही कापूरदानी सुद्धा फिरवायची आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला ही कापूरदानी ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला निरंतर मंत्राचा जप हा करायचा आहे.
एकदा कापूर शांत झाल्यानंतर आपल्याला ही कापूरदानी उचलायची आणि ह्याच्यामध्ये काही वस्तू जळालेल्या असतील किंवा काही बाकी असेल तर त्या वस्तू ज्या आहेत आपल्याला आपल्या घरापासून थोडा लांब नेऊन फेकून द्यायच्या. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की त्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या घरातली नकारात्मकता, दोष आहेत जे आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकलेले आहेत. एकदा ह्या वस्तू आपण बाहेर फेकल्यानंतर आपल्याला परत मागे वळून पाहायचं नाही आहे. सर आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि आपल्याला स्वामींचं दर्शन हे घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय तो आज संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जेव्हा आपण कापूर बरोबर लवंग आणि वेलची जाळतो त्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि जर धनाच्या देवीचं तुमच्या घरामध्ये आगमन झालं तर तुमच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहणार नाही, दोष हे राहणार नाही, त्या घराची निश्चितच भरभरून प्रगतीही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.